आपण या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे या ठिकाणी आमदार आहात. स्थानिक स्वराज्य संस्थेचे पडघम या ठिकाणी वाजायला सुरुवात झालेली आहे. पक्षाची काही भूमिका वगैरे काय आहे?
नाही, बघा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे एक आमदार आहेत, बरोबर? शिवसेना जर, आणि हे शिवसेना पक्षाचे आहे, शिवसेना सोडला तर दुसरा कोणताही आमदार या ठिकाणी नाही. त्या अर्थानं शिवसेना हा इथला आता मोठा भाऊ झालेला आहे. त्यामुळे मोठ्या भावाची जबाबदारी ही शिवसेना उद्धव साहेब या पक्षाला घ्यावी लागणार आहे. आमची अशी प्रामाणिक इच्छा आहे आमच्या सगळ्यांची की आपण आघाडी करून लढावं. या संदर्भात डॉक्टर राजेंद्र, आदरणीय राजेंद्र शिंगणे साहेब यांच्या समवेतही आमची चर्चा झाली. सगळ्यांचं सर्वसाधारणपणानं एकच सूर आहे की आघाडी आपण करावी आणि आघाडी केलं तर हा जो विजय आपला अतिशय, त्याला काय म्हणू आपण, खूप खूपच सोपा होणार आहे. आणि त्याच्यामुळे आघाडीची भूमिका आज रोजी आमची सगळ्यांची आहे आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ.